नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More No 1 मध्ये. आज आपण चाललो आहे माथेरान. आता माथेरानला जायचं म्हटल्यावरती काय ना काहीतरी करावं लागणार. पटापट रेडी झालो आणि आमची स्कूटी घेऊन निघालो माथेरानला. सगळी तयारी मस्तपैकी करून आम्ही मस्तपैकी निघालो. छानपैकी असे नटून थटून बोललो आता माथेरानला जाऊया. आणि रोड ट्रिप मारायची होती, एक नवीन काहीतरी करायचं होतं, थोडं लाँग ड्राईव्ह झाली असती. तसे आम्ही नेहमीच ॲक्टिवावरती फिरत असतो कुठे जायचं झालं तरी, पण हे पहिल्यांदाच असं शूट करत आहोत. ते जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. आता आम्ही निघालो इकडून आणि डोंबिवलीतनं बाहेर पडता पडता म्हणालो रस्ते मस्तपैकी खाली होते. सो असं वाटलं की माथेरान आमचं काही 1-1.5 तासामध्ये आम्ही पोहोचू. पण मुंबईचं ट्राफिक तर भारीच असतं, त्याहून अधिक ट्राफिक हे कल्याण डोंबिवलीचं आहे. सो थोडं पुढे गेल्यानंतरला असं जे काही ट्राफिक आम्हाला मिळालं, बापरे, ह्या ट्रॅफिकमधनं रस्ता काढत काढत कसं तरी आम्ही पुढे निघत गेलो. हा ब्रिज क्रॉस करायला जवळजवळ आम्हाला अर्धा तास निघून गेला. अर्धा तास आमचा तिथेच वेस्ट झाला. अर्धा तास गेला म्हणून काही टेन्शन घेतलं नाही आणि सरळ आम्ही निघालो माथेरानकडे. माथेरानकडे जात असताना थोडं आमचं पेट्रोलच्या काट्यावरती लक्ष गेलं आणि आम्हाला जाणवलं की बाबा नाही, आता पेट्रोल भरायची गरज आहे. कारण काय होतं की पुढे माथेरानला वरती गेलो ना तर मग पुन्हा तिकडे पेट्रोल नाही आहे. सो पहिली पेट्रोलची टाकी फुल केली आणि मग आम्ही पुढे निघालो.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग प्रवेशद्वार. आपण आता बदलापूरला जात आहोत, हेडिंग टुवर्ड बदलापूर. समोर एक मॉल आहे, मॅक्स मॉल. आणि आता इकडे थोडा वेळ 2 मिनटं थांबतो साईडला, रस्त्याची हालत खूप खराब आहे. आणि आता थोड्या वेळानंतरला इकडे लगेच निघेन मी. मित्रांनो, आता आम्ही चाललोय मस्तपैकी राईड करत माथेरानला. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटेल त्याच्यावरती नक्की कमेंट करा. ओपन स्पेस आहे, चांगला जागा आहे, त्यामुळे एकदम बरं वाटतंय चालवायला गाडी, त्यामुळे हा व्हिडिओ शूट करत आहे. खूप सेफ्टीने आम्ही चाललोय. तर मित्रांनो, थोडा वेळ थांबलोय. डोणे म्हणून एक गाव आहे आणि आता हा आपला हायवे मागे. थोडा वेळ 2 मिनिटं जरा गाडी थांबवली आहे. खूप वेळ बसून थोडा त्रास होतो, त्यासाठी थोडी गाडी थांबवली आणि आता आम्ही थोडा इथं 2 मिनटं रेस्ट करून मग पुन्हा इथून पुढे निघणार आहोत. डोणे म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये इथे आता आम्ही आलो आहोत आणि थोड्या वेळात आम्ही तिथे नेरळला आता पोहोचू.
वांगणीपासूनचे रस्ते खूप छान होते आणि वांगणीपासूनच्या रस्त्यापर्यंत अगदी शेलू ते नेरळ पर्यंतचे जे रस्ते आहेत, जे डांबरीकरण केलेलं आहे ते एक नंबर केलेलं आहे. सो रस्ते चांगले असल्यामुळे गाडी मी घोड्यासारखी एकदम उदलवीत घेऊन गेलो आणि हार्डली 20 मिनिटामध्ये मी नेरळला पोचलो. नेरळ माथेरानला मी अजून पोचलो नव्हतो तरी देखील आहे ना वातावरणामध्ये जो आलेला बदल ना तो आम्हाला जाणवत होता. कारण एवढं ऊन असूनसुद्धा देखील आम्हाला एकदम थंडावा जो जाणवत होता तो आम्ही शब्दामध्ये सांगू शकत नाही. तर हुतात्मा मीरभाई कोतवाल प्रवेशद्वारामधनं आतमध्ये शिरल्यानंतरला आम्ही निघालो माथेरानकडे. आणि माथेरानकडे जात असताना वेडीवाकडे वळणे असूनसुद्धा मी माझी गाडी मात्र सरळ चालवत होतो. शिवाय आजूबाजूच्या निसर्गाचा मी आस्वाद घेत मन एकदम प्रफुल्लित झाले होते. आणि माथेरानची ही ट्रिप खरंच पैसा वसूल ट्रिप आहे असे मला ते जाणवू लागले होते. सो पुढे गेल्यानंतरला आणखीन मजा करू ह्याच हिशोबाने मी पुढे निघालो माथेरानला.
तर मित्रांनो, अशा खालून रोडवर आल्यानंतरला हा एक एरिया लागतो. ह्याचं नाव आहे, स्टेशनचं नाव आहे जुम्मापट्टी. इथे एक छोटंसं रेल्वे स्टेशन आहे जुम्मापट्टीचं, बोर्ड लावलेलं आहे. आणि आम्ही जर तुम्हाला छोटासा स्नॅक्स कॉर्नर आहे इकडे उजवीकडे आणि डावीकडे सुद्धा इथे छोटे मोठे स्टॉल्स आहेत. आणि आपण आता इथून वरती जाणार आहोत. इकडे वरती माथेरान आहे. जुम्मापट्टीचं रेल्वे स्टेशन इथेच आहे, जवळच आहे. इकडे एक डाव्या बाजूला स्टॉल आहे आणि हे छोटे मोठे इथे पेरू वगैरे त्याचे स्टॉल लागलेले आहेत. एक ट्रॅक आहे, त्या ट्रॅकवरून छोटी ट्रेन वगैरे अशी येते. इकडून वरती तिथे एक रेल्वे स्टेशन छोटंसं आहे, छोटी मिनी ट्रेन. आणि इकडे पाठीमागे हा सुंदर असा नजारा तो इकडून दिसतो. इकडे जुम्मापट्टीचं रेल्वे स्टेशन आहे इथे. हे ट्रॅक आहे. आल्यानंतरला तर हे सगळं संपूर्ण असं रान दिसतंय. आणि एक सुंदर असं तिकडे एक डॅम आहे, भिवपुरी डॅम. त्याचं नाव आहे भिवपुरी डॅम.
जुम्मापट्टी आणि आपल्याला तिकडे वरती जायचं आहे माथेरान.
खूप छान रोड आहे, पण जर तुम्ही फर्स्ट टाइम बाय रोड येणार असाल, गाडीने, स्कूटीने, सायकलने, कशाने तरी रोडचा अंदाज घ्यावा आणि सावकाश गाडी चालवावी. पण हे जे सुंदर असं दृश्य आहे ते बघताना तुम्हाला नक्कीच आवडेल.
खाली बघ, संपूर्ण शहर दिसतंय खाली. झूम कर थोडं शहराकडे.
हे आपण ज्या सोसायटी एरिया हे सगळं जिथे आपण राहतो ते सगळं सोडून आपण असं छान शांत लांब ठिकाणी आपण आलोय डोंगरावर. That's called Matheran. काय थंड वाटतंय इकडे.
हा.
ऍक्च्युअल हा जो हिल स्टेशन चालू झालं आणि इथे एवढं गारवा आहे. हो, म्हणजे आपण आता पोहोचलोय. आता इथे आपल्याला पार्किंगसाठी वगैरे.
तर मित्रांनो, मी आता पोहोचलोय मेन एंट्रीला. माथेरानचा जो गेट आहे तिकडे, इकडून आम्ही आलो उजवीकडून. आणि आता जर समोर जो हा गेट दिसतोय तिकडून तुम्ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर आतमध्ये पार्किंग करण्यासाठीचं जागा आहे. सो तिथे तुम्ही पार्क करू शकता. माथेरान नगर परिषदेचा इथे एक बोर्ड हे लावलेला आहे, कमान आहे ही. आणि या कमानीमधनं एंट्री केल्यावरती उजव्या हाताला तिकीट घर आहे आतमध्ये जाण्यासाठीचं, माथेरान फिरण्यासाठीचं.
अडल्टसाठी 50 रुपये आणि मुलांसाठी लहान मुले असतील तर 25 रुपये ह्या हिशोबाने कर ते लोक वसुली करतात. आणि माथेरान गिरीस्थान नगर परिषदेचं आहे, त्यामुळे आपल्याला ते भरावंच लागणार. सो इथून आता पुढे निघालो आणि ह्या बोर्डवरती, ह्या स्पीकरवरती कंटिन्युअसली स्वागत करीत आहेत म्हणून त्यांचं ते चालूच होतं. बाजूला हे दोन मजबूत असे शिपाई ते तिकीट चेक करण्यासाठी. आणि हा छोटासा गेट, या गेटमधनं आतमध्ये एंट्री केली की लगेच घोडेवाले आपल्याला तयारच असतात की बाबा दादा येत आहे का आमच्याबरोबर. आतमध्ये गेलो की उजवीकडे एक बोर्ड आहे. ह्या बोर्डवरती पूर्ण माथेरान नगर परिषदेनेच लावलेला बोर्ड आहे. ह्या बोर्डवरती सगळे जेवढे पॉईंट आहेत माथेरानमधले तर ते पाहण्यासाठीचा हा पूर्ण बोर्ड आहे. आणि ह्या बोर्डवरती तुम्ही पाहून तुम्ही ह्याचा एक फोटो काढून घेतलात तरी चालेल आणि मग पुढे गेल्यानंतरला तुम्ही हे सगळं फिरू शकता. MTDCचं इथे एक रूम्स अवेलेबल असं लिहिलेलं आहे. आणि हा नवीन केज बांधवला आहे. पूर्वी आम्ही जेव्हा यायचो तेव्हा हा केज नव्हता, म्हणजे कोरोना काळाच्या आधी 2020च्या आधी मला वाटतं हा जो केज बनवला आहे, मला वाटतं माकडांपासून संरक्षण करण्यासाठीचा जो केज आहे, पर्यटक येतात म्हणून, कारण इथे गर्दी होते आणि मग जे माकड असतात ते कंटिन्युअसली त्यांच्या पाठीमागे, त्यांचा खाऊचा पाठीमागे लागलेले असतात, कारण त्यांच्या हातामध्ये असलेल्या बॅगांचा या लोकांना खूप नवल वाटतं आणि ते लोक अट्रॅक्ट होतात पर्यटकांकडे. सो त्यापासून एकदा तुम्ही सावधान राहा आणि जात असाल जर माथेरानला तर तुमची कोणती बॅग कशी उघडी राहील किंवा असं काही खाण्याची वस्तू आहे तर ती पूर्णपणे तुम्ही पॅक बंद असली पाहिजे, नाहीतर ते नक्कीच मागे लागणार माकड. आता आम्ही गेलो होतो तेव्हा माकड एवढे नव्हते, सुरुवातीला तिकडे गेटवरती होते. आणि हा जो केज बांधला आहे हा संरक्षणासाठी चांगला बांधलेला आहे. सारखे कंटिन्युअसली आपल्याला घोडेवाले विचारायला येतात वरती जाण्यासाठीचे. घोड्याचे दर पण ते आपापल्या हिशोबाने सांगतात. आम्ही विचारलं होतं त्या हिशोबाने. हाय रमा, ही माझी बायको चालले पुढे. आता हिच्याकडे सगळं दिलेलं आहे सामान आणि मी शूटिंग करतोय. चला तर मग आपण पुढे जाऊया आता. आणि घोड्याचे दर तर 500 रुपये आहेत, तर ते 900-800 सांगतात, त्याच्याकडे एवढं दुर्लक्ष करायचं आणि सरळ चालत जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. सो पुढे आम्ही आता चालत जाणार आहोत. इकडे आजूबाजूला हे स्टॉल्स सगळे आता नवीन लागलेले आहेत, पूर्वीपासून आहेत स्टॉल्स, नाही असं नाही, पहिल्यापासून. आता हे घोडे इकडे लावलेले आहेत, आजूबाजूला छोटे मोठे स्टॉल्स आहेत. आणि ह्यावेळी मी माथेरानमध्ये आलो तेव्हा मी एक गर्दी पाहिली, एक रांग लागली होती. ती कसली रांग आहे म्हणून पुढे गेलो. थोडं पुढे गेल्यानंतरला मला ते त्याचा बोर्ड लागलेला दिसला. तेव्हा मला कळालं की आता हे नवीन चालू केलेलं आहे ई रिक्षा. केव्हा सुरू झालं, काय झालं त्याचं काय मला माहिती नाही, बट आता ही ई रिक्षा देखील आहे इथे अवेलेबल. 3 जणांना एकत्र बसवून ते लोक माथेरानपर्यंत सोडतात. सो ई रिक्षा एक चांगली गोष्ट आहे.
आता घोड्यांवरून आपल्याला जायचं नाही तर चालत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे खरा. सो थोडं आता शूटिंग बायकोला करायला सांगतो आणि थोडं मी पुढे होतो. आणि आजूबाजूला घोडे लावलेले आहेत आणि घोड्यांवरती प्रत्येकाचा टॅग आहे त्यांच्यावरती ठेवलेला.
आता एवढं आम्ही चालत आलोय आणि हे सगळे असे रांगेत घोडे उभे आहेत, म्हणजे हे <laughs> अनिकेत मोरे आहेत. तेवढा रोड आता चालत जायचंय, इझी नाही आहे.
सेंट्रल रेल्वेचा बोर्ड इथे लावला. हे इथं तिकीट घर आहे, तिकीट खिडकी आहे. हे ACचं हॉटेल आहे इथे एक.
AC hotel, AC hotel.
AC hotel आहे. साफसफाईची कामं सुरू आहेत. Welcome to Matheran. आपण जर मिनी ट्रेनने आलो तर डायरेक्टली आपण ह्या स्टेशनला उतरू. माथेरानचं स्टेशन आहे
चला
आणि ही ट्रॅक आहे. नाही नाही, ही माथेरानचं सेंट्रल रेल्वेने नवीन हे केलेलं आहे.
चला,
तर मित्रांनो, माथेरानमध्ये असं आलो ना तर एकदम सुंदर अशी ही आजूबाजूला झाडं आहेत. संपूर्ण झाडांमधनं हा जुना रस्ता आहे, तो त्यांनी आता नवीन त्याचं कन्स्ट्रक्शन वगैरे केलेलं आहे त्या रस्त्याचं. हाय रमा.
आता इथून चालायचंय, लोक घोड्याने जात आहेत पण आम्ही आमच्या दोन टांगांनी जातो. आमच्याकडे पण दोन टांगा आहे, आमच्या दोन.
हो, बडे बडे डांगा मोस्टली तरी. हां,
Thank you.
तर आपण चहा घेतोय. रमा,
कुत्र्यांमध्ये तो घोडा एवढा असा घसरत घसरत चालतोय, किंवा ही माणसं तरी सुद्धा कष्ट करण्यासाठी किंवा पैसे कमवण्याचे लोक काय काय करतात.
खूप चालावं लागतं, दम लागतो, पण 200-300 रुपयासाठी आणि आपल्याला दम लागेल म्हणून फक्त घोड्यांचा आणि माणसांचा वापर करणं मला अयोग्य वाटतं. आपलं वजन त्यांच्यावर द्या आणि आपण आरामात बसा. सो म्हणून आम्ही थोडंसं चालत आलो, थोडंसं आपले पण पाय दुखायला लागले.
काय नाही, 1-2 किलोमीटर चालायला काय एवढे हे अवघड नाही आहे.
हां,
रोजचा रस्ता आहे आमचा. आम्ही पहिले 50-50 किलोमीटर चालायचो, जास्त होत आहेत. <laughs> 30 किलोमीटर घ्या,
जा जाऊ घ्या.
ते पण जास्तच होतात ना. <laughs> नाही पण हे काय घोड्यांमुळे सोयीस्कर होतं खरं. वेगवेगळ्या ठिकाणी असे स्टॉल्स आहेत छोटे छोटे, सगळे बाजारपेठेतले माणसं आहेत, लोकल लोक आहेत. आणि आम्ही गावी गेलो तरी समुद्र किनाऱ्यावर चालत जातो, त्यामुळे आम्हाला काय सवय आहे. असं लांबलाव तरी चालेल, <laughs> पण चालेल जाऊ. काय समजलं? सुंदर असं माथेरानचं व्ह्यू. आता आम्ही आगे पोचल्यावरती, पुढे पोचल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवू अगले पॉइंट. एवढी चढण चढल्यानंतर जर तुम्हाला थोडासा थकवा जाणवत असेल तर आराम करण्यासाठी एक सुंदर अशी जागा मला दिसली. या ठिकाणी एक आहे, तर इथे तुम्ही थांबून त्या झाडाच्या खोडावरती बसून मस्त फोटोज वगैरे किंवा आपल्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करू शकता,
विश्रांती करू शकता थोडा वेळ.
विश्रांती करू शकता, आराम. आणि थोडंसं आराम केल्यानंतरला आपण पुढं आगेकूच करूया. चला चला तर मग पुढे जाऊ. थोडंसं वर आल्यानंतरला इंडियन कोयलचा बोर्ड लागलेला आहे इथे माथेरानमध्ये. वेगवेगळे पॉईंट्स आहेत बघण्यासारखे. आपण आता वरती जात आहोत. नगर परिषदेचा बोर्ड लागलेला आहे इथे. पहिलं आल्यानंतरला ब्लॅक वॉटर स्प्रिंग आणि गार्बेट 3.5 किलोमीटर आहे. ब्लॅक वॉटर स्प्रिंग 0.2 किलोमीटर आहे. ब्रिस्टल क्लिफ पॉईंट
ब्लॅक वॉटर.
हा 0.7 किलोमीटर आहे. हा रस्ता आहे त्याला जाण्याचा. इकडनं खालून वरती येऊ शकतो आणि इथून वरती माथेरानला जायला रस्ता आहे. तर आपण आता इथून वरती जात आहोत. येताना बाकीचे खालचे हे करू. ठीक आहे, चल मित्रांनो, हार्ट पॉईंट आणि मंकी पॉईंटला जाण्यासाठीच्या रस्त्यामध्ये एवढे थंड वातावरण आहे, खूप म्हणजे अजूनही थंडावा जाणवतोय. दुपारचे 2, 2:30, 3 वाजलेत. मंकी पॉईंटला जाण्यासाठीचा सरळ रस्ता आहे आणि हार्ट पॉईंटला राईट साईडला जाऊ शकतो. तर आपण पहिला हार्ट पॉईंटला जाऊया, नंतर तिकडून मंकी पॉईंटला बघू जाऊ. तर आपण आता हार्ट पॉईंटला जाऊया. इथे त्यांनी इंडिकेशन दिलेलं आहे, मंकी पॉईंट सरळ, हार्ट पॉईंट उजवीकडे. सो आपण पहिला हार्ट पॉईंटला जाऊया.
तर हार्ट पॉईंटला येता येता कसं वाटलं तुम्हाला?
खूप वाईट.
चालत आलं का घोड्यावर आलं?
चालत म्हणजे
चालेल चालेल चालेल.
हा, मग तेवढंच आलं तेवढंच.
जेवढं आलं तेवढंच.
आणि तसंच त्याच प्रश्न मंकी पण हा तो समोरचा.
मंकी पॉईंट कुठे? मंकी पॉईंट तो आहे का? हा
अच्छा, ती लोक तिकडे गेली तो.
हा, आहेत का तिथं माकडं?
आता माकडं नाही तर समोरचा जे साईड सीन आहे ना तो मंकी सारखा आहे.
हा का? म्हणजे कोणता हा जो दिसतोय चेहरा तो ह्याचा ह्याचा पॉईंटचा ना?
हा हा, मंकी पॉईंट. हा,
ओके. हे कोण हे करतं म्हणते?
हे फोटोसाठी हे प्रोजेक्ट लावले.
हा का?
10 रुपये एका माणसाला.
हा का?
काढून घ्या तुम्हाला माहितीसाठी. माथेरानला गेलं म्हणून एक
हा. आणि हार्ट पॉईंटचं नाव हार्ट पॉईंटचा?
कॅप्टन WB Hart हे इंग्रज होता, त्याचं सर नाम हार्ट होतं.
हा, ओके, त्याच्यामुळे. हा,
हा, हे बघा, मराठी वाचायला तर इकडे समोर बोर्ड आहे, वाचा.
कुठे?
हे बघा इकडे.
हा हा. तर मित्रांनो, आपण आहोत आता माथेरानमध्ये हार्ट पॉईंट इथे. हार्ट पॉईंटवरून तुम्हाला संपूर्ण डोंगर, ह्या पर्वतरांगा ज्या आहेत, ह्या ज्या पर्वतरांगा आहेत त्या संपूर्ण पर्वतरांगा तुम्हाला दिसतील. आणि त्याच्याच बाजूला असलेला हा पॉईंट आहे, त्याला मंकी पॉईंट नाव दिलेलं आहे. इकडच्या भावानी, त्या भावानी, तो एक मित्र आहे, हे इकडे स्टॉल होल्डर आहे, त्यांनी एक हार्टचं असं एक करून ठेवलेलं आहे इथे. सेल्फीसाठी 10-10 रुपये तिकीट आहे, तर त्या हार्टची तिकीट. तर मित्रांनो, हार्ट पॉईंटवरनं एक जवळ पॉईंट आहे, तो आहे मंकी पॉईंट. मंकी पॉईंटला आपण आता जात नाही आहोत, बट मंकी पॉईंटला मंकी पॉईंट नाव पडलं कारण हे जो पूर्ण शेप जो दिसतोय त्या डोंगराचा, तो एखाद्या माकडाच्या चेहऱ्यासारखा दिसतोय, मंकीसारखा दिसतोय, त्यामुळे त्याला मंकी पॉईंट असं नाव देण्यात आलेलं आहे. तर हा आहे तो मंकी पॉईंट. आणि मंकी पॉईंटचा व्ह्यू, हार्ट पॉईंटवरनं सुंदर असं एक तलाव दिसतोय खाली, खूप छान असं तलाव आहे. मित्रांनो, हा आहे सनसेट पॉईंट.
तर मित्रांनो, आता हार्ट पॉईंटवरून आपण निघालो आहे मेरी पॉईंटला. मेरी पॉईंट इकडनं खाली विदिन 5-10 मिनिट, 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आता मेरी पॉईंटला आपण जाऊया, आगेकूच करूया मेरी पॉईंटकडे. आणि हा आहे मेरी पॉईंट. तर मेरी पॉईंटकडे आपण इथून पुन्हा खाली उतरून जात आहोत. ते डावीकडे आहे मेरी पॉईंट. तर मित्रांनो, वरून असं खाली उतरल्यावरती हे एक मेरी पॉईंट लागतो आणि हा एक रस्ता आहे. ह्या रस्त्याने आपण येतोय आणि सुंदर असं त्यांनी बांधलेलं आहे, बाजूला बांधकाम केलेलं आहे, म्हणजे रेलिंग्स बांधलेले आहेत.
म्हणजे खाली उड्या मारू नका.
हां, म्हणजे कुणाला असं उडी बिडी मारायची असेल तर त्यांच्याच रिस्कवरती असं कोणी उडी मारू नका.
काही व्हिडिओ मध्ये
मग आता तू बोललीस ना, सुंदर असं दिसतंय, आजूबाजूला सीन पण खूप छान दिसतोय. आणि हे सुंदर असं पठार आहे आणि ह्या पठारावरती त्या दिशेला काय आहे ते आपण बघूया, एक्सप्लोअर करू नक्कीच. आता ह्या दिशेने जाऊया. इकडून खाली लेक व्ह्यू आहे. लेक व्ह्यू आपण तिकडनं देखील पाहिला होता, पण लेक लाडकी या घरची होणार सुनवी त्या घरची, तसा हा लेक व्ह्यू आहे. हा असा लेक व्ह्यू आहे. आणि ह्या लेकला जी जाते ना, तो ती नदी आहे इथे, तिचं आता पाणी जरा आटलेलं आहे, पण हे धरण आहे ॲक्च्युली, हे धरण आहे भिवपुरी धरण त्याचं नाव आहे. कारण हेच आपण धरण खाली पाहिलं होतं, भिवपुरी धरण. आणि त्या भिवपुरी धरणाला ही जी लागून आहे ना ही नदी, हीच नदी ही वरचं तिचं उगमस्थान आहे, हे माथेरानपासून आहे. ही नदी आता सुकलेली आहे संपूर्ण आणि ही अशी इकडनं वरून अशी ह्या डोंगराच्या इथून पाठीहून तिचं उगमस्थान असावं. तर ते पाहता आलं तर आपण बघूया, त्या साईडला जाऊ. ह्याच धबधब्याचं पाणी ते खाली उतरतंय आणि तेच पाणी जाऊन त्या भिवपुरी डॅमला जाऊन भेटतंय. तर हा सुंदर असा हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं, आता थोडं पाणी कमी आहे.
धबधब्याला. तर मेरी पॉईंटमध्ये पाहण्यासारखी हीच एक गोष्ट आहे आणि इथून माउंटेन व्ह्यू दिसतो, धबधबा व्ह्यू दिसतो, त्यामुळे आकर्षण जास्त वाढतं. तर मित्रांनो, ही माथेरानला येणारी आता ती चालली आहे खाली मिनी ट्रेन आहे. मिनी ट्रेनचा व्ह्यू आहे हा. तर मित्रांनो, आता आपण निघत आहोत इकडून, ह्या पॉईंटवरून आता जात आहोत पुढे. आणि आता ट्रिपच झाली, घरी जायची वेळ झाली जवळजवळ, कारण खाली उतरायला आम्हाला खूप उशीर होईल, मग पुन्हा पोहोचेपर्यंत उशीर होईल. तर इकडं छानसे असे 3 पॉईंट्स आहेत. एक आहे, हा कोणता पॉईंट आहे?
Heart point,
हा मेरी पॉईंट आहे, heart point आणि Mary point, heart point आणि कोणता तो Monkey point, असे 3 पॉईंट आहेत.
Mary point, Mary point, monkey point.
ते 3 पॉईंट आपण पाहिले.
आणि जर तुम्हाला माथेरानला यायचं आणि प्रॉपर सगळे पॉईंट्स बघायचे असतील तर तुम्हाला सकाळी, म्हणजे तुम्ही इथे 7-7:30 म्हणजे सकाळच्या टायमाला आला तर संध्याकाळपर्यंत तुम्ही सगळी ट्रिप बघू शकता, म्हणजे सगळे पॉईंट्स कव्हर करू शकता. पण सध्या तरी कसं आहे की तुम्ही ऑड टाईमला आलात तर तुम्ही एखाद दोन पॉईंट कॅचअप करून घरी जाऊ शकता, कारण परतीचा मार्ग तेवढाच डिस्टन्स असतो. म्हणजे गुगल मॅपवर जरी 1 तास किंवा असं दाखवणार असेल तरीसुद्धा तुम्हाला ट्राफिक, तुमचा रोड, खड्डे, रस्ता हे सगळं मेजरमेंट घेऊन तुम्ही तुमच्या वेळेत निघावं बस. तर
चला तर मित्रांनो, चाललोय आता मेरी पॉईंटवरून.
आपण हार्ट पॉईंटपासून ते मेरी पॉईंटपर्यंत जेवढं घसरत घसरत जिन्या आहेत, धडपडो, सांभाळून या, जेवढं आपण बोललो त्याच्यापेक्षा हेवी आता चढताना वाट लागली.
काय नाही,
काय नाही काय नाही बोलणारे लोक
50 किलोमीटर आम्ही चालायचो पहिले. <laughs> चल थकू नको. जर तू आता तू जर पकड कॅमेरा, आता तू कॅमेरा पकड.
ही असं वॉरियरगिरी कॅमेऱ्यामध्ये करणार असेल
नाही नाही, तू आता कॅमेरा पकड
तर कसं आहे,
आणि हे दे माझ्याकडे बाकीचं.
मगाचपासून अख्खा आम्ही सुरू झाले ना तेव्हापासून माझ्याकडे सगळा हे बघा, ही बॅग, ही बॅग, ह्या सगळ्या बॅग माझ्याकडे, सामान देखील माझ्याकडे, आणि स्वतः आरामात चालले. बरं चालताना सावकाश चालव.
ताई नीट नीट हे घसरून जाईल.
हे.
तर अशी मजा मस्करी करत करत आम्ही निघालो घरी. घरी जाता जाता आम्हाला ह्या माकडाचं दर्शन झालं. तो केजवर मस्तपैकी बसला होता. सो बाईक काढून पुन्हा आम्ही निघालो आता घरी परतीच्या वाटेला. आणि आमची ही जर्नी तुम्हाला कशी वाटली हे नक्की तुमच्या कमेंटने कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा Aasudkar More No 1 या चॅनलला. तर आपण भेटूया नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.